कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समाविष्ट असलेल्या भालगाव आजही नागरी मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. येथील रस्त्यांची अवस्था दयनीय असून या गावातील स्मशानभूमी वापरण्यायोग्य नाही. पालिका प्रशासनाकडे पत्राद्वारे पाठपुरावा करूनही अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. पुन्हा एकदा रस्त्याची व स्मशानभूमीची दुरुस्ती करा, अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत. जर याकडे लक्ष दिले नाही तर आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला आहे.
गणेश काशीनाथ म्हात्रे आहे. मी भालगावचा ग्रामस्थ आहे आणि शिवसेना शाखा प्रमुख गणेश म्हात्रे माझं नाव आहे. आणि आमच्या गावामध्ये रस्ते आणि तसेच स्मशानभूमीची एकदम दुर्व्यवस्था आहे. रस्ते, आयडियल कॉलेज ते शाळेपर्यंत जाणारा रस्ता आम्ही वारंवार अर्ज वगैरे करून, मागणी करून सुद्धा ते वारंवार रस्ता होत नाही. शाळेतील जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे तसेच गावातील रहिवाशांचे तसेच मंदिराकडे जाणारे भाविक भक्तांचे भरपूर मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. जवळजवळ आम्ही 10 ते 12 वर्ष या रस्त्याचा पाठपुरावा करत आहे शासनाकडे, परंतु कोणत्याही प्रकारचे आम्हाला त्या शासनामार्फत निधी वगैरे मिळत नाही. आणि आमच्या गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की तो रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून द्यावा, काँक्रिटीकरण करून द्यावा. तसेच आमच्या गावची स्मशानभूमी अत्यंत दुर्व्यवस्था झालेली आहे. त्याची पत्रा आणि लोखंड एकदम खराब झालेलं असल्याकारणाने कधीही त्याची नैसर्गिक पावसामुळे ते गळून खाली पडून नैसर्गिक किंवा वित्तहानी होऊ शकते. म्हणून शासनाकडे अशी आम्ही वारंवार विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर शासकीय निधीमधून ते दुरुस्ती करून देण्यात यावी.
माझं नाव सुखदेव गोपाल पाटील. मी भाल गावाच्या समस्यांविषयी थोडं बोलतो. की 2015ला ही गावं आमची भाल असो, उंबार्ली असो, ही 27 गावं कल्याण डोंबिवली महापालिकेने ताब्यात घेतली. ह्याच्या अगोदर आमच्या ग्रामपंचायत होत्या, काही विरोध झाला. लोकांना असं वाटत होतं का आता गावची कामं चांगली होतील, पण तसं काही दिसत नाही. गावच्यात जर जाऊन बघितलं तर त्या गावाला नुसतं रस्ता पण नाही, स्मशानभूमीची दयनीय अवस्था. तर सर्व लोकप्रतिनिधींना किंवा महापालिकेच्या प्रशासनाला माझी अशी एक विनंती आहे की तुम्ही जातीने लक्ष घालून या गावाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, कारण लोक तुमच्याकडे नाही मागणार तर कुठे मागणार? मग एखाद्या असं लोकांच्या उग्र भावना प्रगट होतील आणि जनआंदोलन होऊ शकतो तिथे, असा एक मी इशारा देतो. आणि लोकप्रतिनिधींनी किंवा महापालिकेचे अधिकारी याच्यात लक्ष घालून काहीतरी मार्ग काढण्यात यावा.